तर मग बाई, तुला काय वाटतं आता?
इथं ब्लॉग आहे आपला, दुसरा काहीच नाही वस्ती.
काय रे, कुठे गेला? एवढा वेळ शापूरला?
आपला असे 15 दिवसात.
15 दिवसात? एक ठिकाणी?
हो.
कुठं?
येतील बघ ते, सांगतील तुला.
15 दिवसात काय रे?
त्याला
तुला माहित काय, 15 दिवसात काय ते माहित पाहिजे ना.
आलं बघ ते.
आता इकडे पण तुझ्या जोडलाच होतं काय?
मग काय येड्याची.
जोडला असेल. 15 दिवसात जायचे बोलतो बाई, पण कुठं यायचं सांग रे?
अरे, 4 तारखेला एकविरी पालखी आले ना.
हो.
मग.
पालखी 4 तारखेला?
तुला माहित नाही का?
काय करतो जाचा?
मग 100% ना भाई.
जाऊ ना.
जाता सगळं बोला.
100%.
जाता असेल नाही, पण पहिले बोला का सगळं हो बोला, नंतर तुम्ही बोला टाइमवरती.
नाही नाही नाही, 100%.
नाही, जाता 100%.
100%.
100%.
100%.
100%.
सौरभ, अरे चल ना पटकन, ते वाट बघत असतील.
काय माणूस तो.
चल लवकर चल.
एवढा लेट येतो.
अरे काय कधी कोण बोलतो?
चल, ते आला असतील, चल.
चल जाऊन येऊ.
4ला नाही तर 10ला.
यो टाइमपास करा आता ना.
काय?
मग काय करा? कधी निघायचे?
बस बस बस. चला ना, 7 वाजता निघू.
आज 7 वाजता निघा.
मग.
मग.
लवकर जाऊ ना.
लवकर जाऊ ना.
ठीक आहे, जा.
चला निघा मग, जा बॅग बिगी आणा.
तू घरी जाऊन येणार आहे का रॉयल सिटीला?
घरी जाऊन येईल.
जा बॅगी बिगी मग.
5:30 झाले.
एकच बॅग घ्या, एकच बॅगच सगळा टाकू.
नको, दोन बॅगी नाही हो.
मी नाही सांभाळणार.
बाब्या,
वरती कोण सांभाळणार? काय नाही.
हे दोघे आहेत ना.
मी नाही सांभाळणार.
डायरेक्ट पालखीला ना, चला.
मग पालखी ना, चला.
बॅग सांभाळ मी.
काय जमत बॅगी?
काय म्हणजे?
बॅग भरायला की कोणची बॅग घेतो? बॅग भरायला.
याची, बाब्याची.
म्हणजे भाई, तुझी बॅग मोठी, याची बॅग मोठी आहे.
हो, मोठी.
अरे, एक काम करा, विजयांची बॅग घ्या, ती मोठी बॅग आहे.
जा घे मग.
मग तिच्यात टाकून सगळा.
जा ना घे मग.
अरे, तुमचं सामान घेऊन या सगळा ना, मग घरी या आमची तर ना, मग आल्यावरती एकदाच सामान टाकू सगळं. हा?
जा घेऊन जा.
ठीक आहे, चालेल. त्यांना ना पटकन तुमची एक दुसरी बॅग, त्यांना फोन करून सांग, दुसरी बॅग घेऊन या एक सिंगल.
अरे, झाली का तरी?
अरे भाई, बॅग पण भरून एकदम ओके. चला. 8 वाजले, मंचुरियन घालू आणि चाललो एकविरेला पालखी.
या मंचुरियन खाला.
मंचुरियन खायला, मंचुरियन.
हो बघतो.
पोट भरून का कोण बोलणार नाही हो का?
गेलतो.
गंडावला नाही.
गंडावला.
कसं वाटतं मंचुरियन तुला?
गोड आहे.
कसे वाटतात मंचुरियन?
एकदम थर्ड क्लास
डायरेक्ट
मंचुरियन का?
भाई मंचुरियन आहे. भूक लागले, गोड लागतात तरी खाणारच.
का?
आजच्या अशी बॉटा नाही, आता जागी हातच चाटायला लागल.
खायला लागणार.
तुला काय वाटतंय?
अरे याने खाली सांडवलं आई.
तुला काय वाटतंय
हा काहीच नको, काला भेटलं बस झाला.
भाई? मग कसा मी लागले नाही इकडं भाई कोबी खातो, शाव कोबी खातो, पण मंचुरियन गोड झाले मुले खाऊशी वाटत नाही.
काय करणार, भुकच एवढी लागली. खाऊशी वाटत नाही.
बाब्या भाईचा मित्र तिकडे आहे, त्याचा काय विचार आहे
तो काय बाबा,
नाही
मनात? बाब्या, अरे बाब्याने बघितला, बघितला, बाब्याने बघितला, बाब्या
तो सध्या बाब्याने बघितला 100% बाब्याने.
काम झालं बोलू नका आपल्याला, बोलू.
भाईने बघितला. भाई जास्त, भाई जास्त, भाई जास्त मानावं, भाई भाई जास्त मानावं घेतलाय.
अरे सगळ्यांचा खाऊन झाला, सगळ्यांचा मानावर घेतलाय. संपवायचा म्हणजे संपवायचा,
जवळ घे, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, ते दाखव, ते दाखव.
संपवायचा म्हणजे म्हणतात
अरे जवळ, जवळ, एकदम जवळ घे, जवळ. डॉन म्हणतात डॉन. मला घे भाई.
दोन संप. अरे यो बाब्या इकडे बसलाय आणि यो बाब्याचा
बाब्या
सक्का भाऊ, यो काय असा कारण रुसला काय तू?
रस्त्याला इंजेक्शन घ्यायला लागते ना बाबा.
<laughs> एकवीस इंजेक्शन मारायला लागतील.
तर मग भावांनो, आमचं मंचुरियन खाऊन झालेले आहेत. बाब्याने तर कलईच केले.
हो आता तर काहीच 100% आता संपविल ह्यो, आता
आता तर काय विषय नाही, पाणी पण पेतो, सगळाच हापसतो,
अशा तऱ्हेने
सगळ्यांना संपविल.
गोड मंचुरियन पण हापसतो तो.
Dhanesh Sanjay Waghre.
आता असा ऐका तर खरी माऊली. अरे या सौरभ भाई ना काय सांगा रे.
नाही तू
समजला?
<laughs> चला घरी.
चला
एक एक गुडी मारून जाता का?
ए बॅग
ए बॅग तर घे.
एक एक गुडी मारून जाता का?
भाऊनो, या लॉर नाही, या लॉर नाही बेकार.
चलो आगे बढ़ो. आपण तुमच्या एकवीर माऊलीच्या पालखीला तर पुढे बघू.
तर बघा मित्रांनो, आता आलोय कुठे आहे आम्हालाच माहित नाही, पण इथं रोड मध्ये खड्डा आहे का खड्ड्यात रोड आहे काय समजत नाही.
आम्ही निघलो होतो किती वाजता? 7 वाजता.
7 वाजता
आता आम्ही येत वाशिंदला शेऱ्याला.
15 किलोमीटर फक्त.
आता आम्हाला वाजले 9:30.
बघा
15 किलोमीटरला 2 तास लागले.
15 किलोमीटरला आम्हाला 2 तास लागले.
2 तास लागले.
आम्हाला 150 किलोमीटर जायचे.
कसा वाचा, चला आता बघूया पुढं काय होतंय.
तर मग बाई तुला काय वाटतं आता?
हे बघ इथं ब्लॉक आहे आपला, दुसरा काहीच नाही. वस्तीला थांबायला सांगा, आमदारच आहे ते, आपलाच आहे.
नाही सुधारणार अशी दलिंद्री कुठे न्यायच्या तर काय
आता माझ्या तर बोलण्याची हिंमत राहिली नाही.
तुझा काय बोलण्याचा उद्देश आहे?
ही दलिंद्र कुठे नाही, कामाची नाही, दुसरं काही नाही बोलू शकत.
आता तर मला काय बोलायचंच नाहीये भाई, तर डायरेक्ट फ्लॅटच बोलला.
मनाचा काय बोलातच नाही आता.
कर्जतला येता येता 4 तास लागलं, कर्जतला येता येता 4 तास लागला आपल्याला. पण मी काय ऐकतो हा?
तोंड बोल. पण मला काय बोलायचंच नाही जेव्हा बाईचा फ्लॅट येतो.
पण बाई बाईचा डायरेक्ट इथं फ्लॅट आहे. बाई बोलतो माझा फ्लॅट आहे बोलतो इथं. नाही होत तर बाई गाडी कोणती घेऊन आलाय?
बाईची इकडं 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 बाईची पॅशन घे जळली होती, हायवेला लावली होती.
अरे चालत आलो मी.
अरे हो, भाई गेलता डोल्याला, भाई डोल्याला गेलता भाईचा डायरेक्ट मॅटरच बोलतो गाडी बोलतो त्याला.
गाडी धूर सोडायला लागली.
मी विचारलं भाई का रे कुठं, बोलतो असंच फिरायला. गाडी बोलतो पेटली ना नंतर बोलतो भाईचा नादच नाही भाई.
काय सांगतो बाईचा नाद नाही करायचा.
आता डायरेक्ट हेल्मेट घालून आहे सध्या. आता आम्ही आहेत प्रति शिर्डी. कुठं बाब्या?
कधी हिरडी
आपल्या फ्लॅटच्या साईडला.
तुला याच्या बोलायचे काय तुला?
बघा झाडभर ना कटकट रातभर अशी त्याला यायची. चांगल्या ठिकाणी आहेत चांगला बोल.
आपण ऐक ऐक, आपण आहेत ना या वर्षी आणा घेऊन आलो ते एकविरेला झाला.
परत
थांब थांब,
पुढच्या वर्षी
कधीच नाही.
फ्लॅट दाखवतो,
दोघं जाऊ,
दोघं
फ्लॅट
दोघं पायी जाऊ, पायी
जाऊ
दाखवतो ना. अरे फ्लॅट पण दाखवतो.
पायी जाऊ, पायी. पण या ना,
दोघं आहेत ना, दोघं मागं बसून आलं.
भाडा दिलाय, थांब ना. फ्लॅट भाडा दिलाय, फ्लॅट भाडा दिलाय तो बघ.
आम्ही दोघं वाघ बसून आलो.
आपण आलोच म्हणून फॅन पण चालू केलाय.
अरे यो गाडी आहे ड्रायव्हर आणि
नको येत नाही आम्ही, जाऊ दे.
ड्रायव्हर तर एक ए ड्रायव्हर काढ कर.
हा तर वाघच आहे. वाघाचा तर विषय काहीच नाहीये, वाघ सध्या जखमी आहे.
वाघ वाघ्या छातीत
वाघ सध्या काहीच नाही.
छाती फुफूत प्यापर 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 सगळे फुटलेत बाईचे.
पेपरा उडल्या.
तर मग आता आम्ही चाललोत पुढं.
चला
तर मग आता पुढं जातो.
ये पुढं पुढं गेला.
तुला कसं वाटतं?
प्लॅन गाडी चालवून
बरं वाटतंय.
हा
ठीक आहे आता
एकदम ठीक आहे का
नक्की ना?
बोलायला जागाच नाही ते.
परत तुला पोरा बिराला आणलं नाही काय राग बिग आला असेल तर आधीच सांग.
भाईचा? तर आता आम्ही कुठे आहेत माहिती आहे का? आता आम्ही करेक्ट वाजलेत, आम्हाला पहिले सांगतो मी किती वाजलेत. आम्हाला 2 वाजलेत आणि आम्ही काल भैरवनाथच्या मंदिरात येऊन झोपलो होतो. रूम तर काय भेटले नाही, कसून गवसून भेटली तिथे 3000 रुपये बोलतो. 3000 रुपये रूम द्यायचं तर मंदिरात जाऊन झोपलेला बरा. त्यासाठी रूम मंदिरात आलो झोपायला. आता इथंच मंदिरातच झोपणार. सकाळच्या उठल्यावर बघू पुजारी उठवतो का आमचा आम्ही उठतो ते आता उद्याच उद्या समजेल, नाहीतर माहीत आम्ही झोपलेलोच. आता बघा सौरभ भाऊ काय बोलतो, मी तर झोपतो.
काय बोलणार आहे?
Good night.
सांगितलं मला.
नाही बोलतो, बोलतो लय मोठं मुंग आलं, बोलतो पामटते येईल.
आता काय मला तर नाग्या बोलतो शब्द. नाग्या नाग्या मुंग कुठे दाखव.
भावना मुंग गेलं.
पा म्हटला का तुला?
नाग्या बोलतो.
पा म्हटला नाक गोल्या झाला.
आम्ही आता मंदिरात झोपलो 2 वाजता येऊन. आता पूजा
रूम घ्यायची आमची लायकी नाही.
रूम डायरेक्ट 3000 रुपये डायरेक्ट आमची शून्य झाली लायकी.
आमची लायकी नाही.
ए तू हात
तर त्यानंतर आम्ही आता डायरेक्ट निर्णय टाकलाय मंदिरात झोपावा.
पुजारी किती शिवाय
आता पुजारी किती बार बार करतो मंदिरात आल्यावर, काय करतो समजत नाही.
पुजारी आलं उठणार, पुजारी आलं उठणारच नाही, त्याचा गफरे झोपू दे
पुजारी आल्यावर तो बोलतो, उठ रे, कोण आहे तुम्ही?
सकाळी सकाळी.
बोला झोपू दे रे गपचूप बस. नाग्या नाग्या तू इकडे इकडं दोन शब्द बोल नाग्या.
दोन शब्द, दोन शब्द नाही भाऊ, तीन शब्द ऐका.
आई घालतो का मला जातो.
तीन शब्द बोल.
यो काही कामाचंच नाही का भाऊ? या आल्यात झोपल्यात गप उभरा.
जसं का उपरा झोपलाय ना हे बाब्या बाई, बाब्या बाई काय दोन शब्द बोलतो ना.
बाब्या बाब्या असं जोड नाही आणला ना.
आता दोन शब्द.
त्याचा जीव कुठं चाललाय? मोबाईल चार्जिंगला लावा घ्यायचाच नाही ना आयफोन.
मोबाईल चार्जिंग लाव. हो, त्यांनी नुसतं डायमंड ना.
म्हणून
झोपा भावांनो, हर हर महादेव.
झोपा बोलतो बाबांनो, भावांनो साठी व्हिडिओ बनवायला घेतले का?
म्हणून मी म्हणून म्हणून मी अँड्रॉइड घेतलं.
झोपा बोलतो बाबांनो, हर महादेव.
सकाळी भेटतो तुम्हाला.
कंबर दाबतो बोले.
भैरवनाथाचा एखादा मंत्र बोल.
बघ, अरे मंत्र बोल ना.
माहित नाही ना, येत असतं तर खाला बोल.
कसं वाटतंय तुला?
एकदम भारी वाटतंय जरा आता सकाळी सकाळी तर खूप चांगलं वाटतंय. थंडी भरली तरी खूप भारी वाटतंय.
आणि यांचा काय चाललाय?
असं वाटतंय ना, उठल्यावर सांगतो.
भावना कसं वाटतंय?
सर, ओ सर, गुड नाईट. ते अंगठा दाखवा ना तुमचा, अंगठा दाखवा ना, अंगठा गुड नाईटचा. हा, गुड नाईटचा अंगठा. तर मग आता भावांनो आणि बहिणींनो, आमची सकाळ झालेली आणि
झोपता.
2 तासापूर्वी.
देवांची पूजा सुद्धा झालेली. काल भैरवनाथाचं मंदिर आहे.
आम्हाला काही उठवलं नाही पूजारीने आज.
पुजारी उठून पुजारी लय भारी होता वाटतंय.
भक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती. साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी. ये ग हाकेला धाव माझे आहे, तूच सांभाळ कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा नाही सारी नखन नारलाचा. वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखूर दवण्याचा.